नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी धडा 5वा दशांश अपूर्णांक सरावसंच 15 पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरचे सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता, अगोदरच अपलोडेड आहेत ते. आणि यापुढील पण सर्व उदाहरण संग्रह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे आपले सर्व उदाहरण संग्रह तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण उदाहरण संग्रह सोडवण्यास सुरुवात करूयात. प्रश्न पहिला दिलेला आहे, खूपच सोपा आहे आणि खूप लवकरच तुम्हाला कळेल. तर प्रश्न पहिला आहे, चौकटीत योग्य संख्या भरा. तर आपल्याला इथं काही चौकटी दिल्या आहेत, त्या भरायच्या आहेत. तर इथं 3/5 दिला आहे, बरोबर. इथं या दोन्ही संख्येला वरी आणि खाली एका संख्येनं गुणला आहे. म्हणजे पहा, तुम्हाला माहीतच आहे की असं छेद सेम म्हणजे आपल्याला या संख्येची किंमत बदलू नये म्हणून वरी पण आणि खाली पण, म्हणजे अंशस्थानी आणि छेदस्थानी दोन्ही स्थानी आपल्याला एकाच संख्येनं गुणावं लागतं. तर हा नियम तुम्हाला माहिती असेल. तर म्हणजे आपल्याला इथं या दोन्ही चौकटीत एकच संख्या येणार आहे. तर इथे आपल्याला पहा, याचं उत्तर पुढे सोडवून म्हणजे गुणाकार करून हे उत्तर दिलं आहे. म्हणजे 5ला कितीने गुणल्यावर 10 येतं, तर 5ला 2ने गुणल्यावर 10 येतं, म्हणजे या चौकटीत आपलं 2 येणार आहे. तर संख्या किंमत बदलू नये म्हणून खाली आणि वरी एकाच संख्येनं गुणतात, म्हणजे वरी पण 2च येणार. तर 3 गुणिले 2 किती येणार, तर 3 1 3, 3 दुने 6. तर आपलं इथं 6/10 हे आपलं उत्तर आहे. तर आता याला सोडून आपल्याला इथं चौकटीत आपले दशांश अपूर्णांकाची जी संख्या येणार आहे ती लिहायचं आहे. तर यासाठी आपल्याला भागाकार करायचा आहे. तर 10ने 6ला भागायचं आहे. तर मी इथं साईडला करत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, पण तुम्ही असं करू नका, रफ पेजवर हा भागाकार करा तुम्ही. तर 10 ही संख्या 6पेक्षा मोठी आहे, तर आपल्याला काय करावं लागतं, तुम्हाला भागाकार येतच असेल, येत नसेल तर आपला व्हिडिओ पहा तुम्ही. खूपच सोप्या पद्धतीत शिकवलं आहे मी. तर 10 ही 6पेक्षा मोठी आहे म्हणून इथं पहिल्यांदा शून्याचा भाग घ्यायचा. तर इथं शून्याचा भाग घेतल्यावर आपल्याला इथं एक शून्य वाढतं आणि इथं आपलं दशांश हे चिन्ह येतं. तर आता 60 ही मोठी संख्या झाली 10पेक्षा, तर भाग जातो. तर 10च्या पाड्यात 60 कितव्यांदा आहे, तर 6व्यांदा आहे. तर इथं आपला भागाकार 6 येतो आणि आपलं इथं 60 आणि इथं वजाबाकी येते आणि आपली बाकी 0 येते. तर आपल्याला या चौकटीत 0 म्हणजे 0.6 असं लिहायचं आहे. तर आपलं हे उत्तर आहे. किती सोपं आहे पहा. असेच आपण सर्व गणिते सोडवायचे आहेत. तर आता हे प्रश्न क्रमांक 2, 25/8 बरोबर. इथं पण आता इथं पहा, इथं तर डायरेक्ट दिले कितीनं गुणले ते, तर 8 गुणिले 125 म्हणजे 1000 येतं. तर वरी पण किंमत बदलू नये म्हणून आपल्याला 125नेच गुणावं लागतं. तर 25 गुणिले 125 याचा गुणाकार करायचा आहे. तर आपण इथं साईडला गुणाकार करून घेऊ. तर 125 गुणिले 25, 5 1 5 5 5 25ला 5 हातचे आले 2, 5 1 5 5 2 10, 11 12ला 2 हातचा आला 1, 5 1 5 आणि 1. तर इथं आपल्याला एक शून्य घ्यावं लागतं. 5 1 5 5 2 10ला 0 हातचा आला 1, बे बे 2 4 आणि हातचा 1 5 आणि बे 1 बे. तर 5 2 6 5 11ला 1 हातचा आला 1, 2 अधिक 1 3, तर 31 25 म्हणजे 3125 हे आपलं उत्तर आहे. तर 3125 हे आपल्या ह्या बॉक्समध्ये येतं. तर तुम्हाला एक ट्रिक सांगते, पहा इथं दशांश म्हणजे छेदस्थानी 1000 आहे म्हणजे 1च्या पुढं 0. तर असं आपल्याला 1, 100, 1000, 10,000 म्हणजे 1च्या पुढं किती पण शून्य असू द्या. तर तुम्हाला इथं भागाकार करताना किती 1च्या पुढं किती शून्य आहेत मेजायचे, 1 2 3, 3 आहेत. तर ही जशीची तशी संख्या लिहायचं पुढं आणि 1 2 3 संख्या सोडून म्हणजे जेवढे शून्य आहेत तेवढ्याच उजव्या हातानं मेजत यायचं. तर जेवढे शून्य आहेत तेवढ्या संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं, हेच आपला भागाकार येतो. ही आपली इथं ट्रिक आहे, तुम्ही लक्षात ठेवा. पुढं 21/2 बरोबर 21 गुणिले इथं कोणती संख्या येते बघायचं आहे. आता 2 गुणिले 5 म्हणजे 2ला कितीने गुणल्यावर 10 येतं, तर 2ला 5ने गुणल्यावर 10 येतं. तर वर बी आपल्याला 5 घ्यायचं आहे कारण किंमत बदलू नये. तर 21 गुणिले 5 करायचं आहे. 21 गुणिले 5, 5 1 5, 5 2 10, 0 हातचा आला, हातचा नाही येत, तर 105. तर इथं पण तीच ट्रिक घ्यायची आहे. आता इथं शून्य हवं हवं तर आपण भागाकार पण करू शकतो, पण सोपं आहे तर ट्रिक वापरायची. तर आता इथं आपण जशीची तशी ही संख्या लिहून घ्यायचं आणि 1च्या पुढं किती शून्य आहेत तर 1, तर आपल्याला इकडे एक संख्या सोडून इथं दशांश द्यायचं. तर हेच आपलं उत्तर आहे. पुढं प्रश्न क्रमांक 4, 22/40 बरोबर 11/20 बरोबर 11, म्हणजे हेच भागाकार करून सोप्या पद्धतीत लिहिले. तर 11 गुणिले इथं तर पहा दिले 5नेच डायरेक्ट, तर वरी पण आपल्याला 5 संख्या लिहायची आहे कारण सेमच संख्या घ्यायची असते. तर 11 गुणिले 5 55, 11च्या पाड्यात 5 वेळा 55 येतं. तर इथं पण आपण ट्रिक यूज करू शकतो. तर इथं पहा इथं 55 लिहायचं आहे, पण आता इथं 1च्या पुढं 2 शून्य आहेत आणि इथं तर 2च संख्या आहेत, तर आपण इथं दशांश द्यायचं आणि इथं पुढं शून्य घ्यायचं. तर आपलं उत्तर येतं 0.55. आता प्रश्न क्रमांक 2, व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. तर इथं भागाकार करावा लागेल आपल्याला. तर दशांश अपूर्णांकात लिहिण्यासाठी तर आपल्याला इथं 4ने 3ला भागायचं आहे.
तर इथं पहा 4 ही संख्या 3पेक्षा मोठी आहे, तर आपल्या पहिल्यांदा शून्याचा भाग जाईल आणि इथं दशांश चिन्ह येतं आणि इथं पुढे पण शून्य येतं. तर 4च्या पाड्यात 30 आहे का पाहायचं आहे. तर 4च्या पाड्यात 30 तर नाही, पण 4 7 28 आहे, तर 7 इथं 28 वजाबाकी करायची आहे. 10मधून 8 गेले, 2 राहिले, हातचा आला आणि 0. तर पहा इथं परत आपल्याला 4पेक्षा लहान संख्या आली आहे, तर इथं आपण 0 घ्यायचं, पण इथं पुढं आपल्याला डबल दशांश द्यायची गरज नाही, फक्त आपल्याला इथं 0 घ्यायचं आहे. आणि आता 4च्या पाड्यात 20 आहे, तर 4 पंचे 20, तर इथं आपल्याला 5 लिहायचं आणि इथं 0 2 बाकी आली 0 0 आणि आपलं व्यवहार्य पूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर झालं. तर आपलं उत्तर आहे 0.075. याचं पण असंच करायचं आहे, 5 ने 4ला भागायचं आहे. तर 5 पण 4पेक्षा मोठी आहे, तर इथं आपल्या शून्याचा भाग जाईल. तुम्हाला भागाकार येतच असेल, येत नसेल तर आपले व्हिडिओ पहा, खूपच सोप्या पद्धतीत मी तुम्हाला समजवलं आहे. तर इथं 0 येतं, तर 5च्या पाड्यात 0 आहे का, आहे सॉरी 40 आहे का, आहे, पण 4 ते 40, तर 40 आपला हा पूर्ण भाग झाला आणि आपलं रूपांतर पण झालं हे उत्तर. तर आपलं उत्तर आहे 0.8. याचं रूपांतर आपलं 0.8 मध्ये झालं. सोपे सोपे भागाकार आहेत आणि मी सगळे करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथं आपल्याला आता 9/8चं रूपांतर करायचं आहे. तर इथं आपल्याला 8 ने 9ला भागायचं आहे. तर 8 ही संख्या 9पेक्षा लहान आहे, तर 8च्या पर्यंत 9 आहे का, 8 1 8 8 वजाबाकी करा, 9मधून 8 गेलं 1 राहिलं. तर आता पहा इथं 1 ही संख्या लहान आहे, पण बाकी आपल्या अजून 0 आली नाही आणि आपला दशांशचं पण झालं नाही. तर दशांश 8 ही 1 ही 8पेक्षा लहान आहे, म्हणून इथं दशांश देऊन इथं पुढे 0 घ्यायची गरज नसते. आपल्याला पहिल्यांदा दशांश घेताना पुढे 0 घ्यावं लागतं, तर इथं 0 घ्यायची गरज नाही, फक्त दशांश घ्यायचा आणि 0 इथं घ्यायचं. तर आता डबल 8 1 8, तर इथं 8 वजाबाकी करा, 8 10मधून 8 गेलं, किती राहिलं, 2 राहिलं. तर अजून आपल्याला हे झालं नाही, उत्तर आलं नाही, तर डबल 0 घ्या. तर 8 1 8, 8 1 8 2 16.
तर 16, 10मधून 6 गेलं 4 राहिलं, हा 4 1 0, तर उत्तर 4. आता अजून आपली बाकी 0 आली नाही, तर आपल्याला अजून एक 0 घ्यायचं, 8 5 40. तर आता उत्तर आपलं पूर्ण बाकी 0 आली, 8 5 40, तर आपलं उत्तर आलं 1.125. प्रश्न क्रमांक 4, इथं 20ने 17ला भागायचं आहे आता. तर इथं पण आता 20 ही संख्या मोठी आहे, तर 0चा भाग इथं पुढे 0 घ्या. आता 20च्या पाड्यात 170 आहे का पहा. तर 20च्या पाड्यात 170 नाही, पण त्याच्यापेक्षा लहान संख्या 20 गुणिले 8 160 येतं. तर इथं आपल्याला वजाबाकी 0, 7मधून 6 गेले 1 0, तर 10 आलं. तर 20 10 लहान आहे म्हणून अजून 0 वाढवायचं आणि 20च्या ह्याच्यात 10 आहे का पाहायचं, तर आहे पाचव्यांदा 20 5 100 0 0 0, तर आपलं उत्तर आलं 0.25. पुढचा प्रश्न, इथं 40ने 36ला गुणायचे, तर 40 मोठी संख्या आहे, शून्याचा भाग, तसं सेम सगळं सेम प्रोसेस आहे. तर 0 360 ही संख्या 40च्या पाड्यात आहे का पहा. तर तुम्ही 40चा पाडा तयार केला तर तुम्हाला कळेल. तर 40च्या पाड्यात 360 ही संख्या आहे नवव्यांदा, तर उत्तर आपलं बाकी 0 येते आणि उत्तर येते 0.9. सहावा प्रश्न, तर इथं आपल्याला 25ने 7ला भागायचं आहे आता. तरी 7 लहान आहे 25पेक्षा, तर शून्याचा भाग 0 दशांश, इथं पण 0. आता 25च्या पाड्यात 70 आहे का पहा. 25 1 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, तर 25 दुने 50, 50 60 70 20 आणि डबल 0 घ्या कारण 20 25पेक्षा लहान आहे. आता 25च्या पाड्यात 200 आहे का पहा. 25च्या पाड्यात 200 आहे, तर 25 8 200 येतं, तर इथं 200 आणि बाकी आली 0 0 0 आणि आपलं दशांशात अपूर्णांकात बदल झाला 0.28 आपलं उत्तर आलं. लास्ट, तर 19 छेद 200 दिले, तर इथं 200ने आता आपल्याला 19ला भागायचं आहे. तर हे उत्तर तुम्ही स्वतः करा पहिल्यांदा आणि नंतर तुम्हाला तुमचं उत्तर बरोबर आले का नाही हे नंतर व्हिडिओमध्ये येऊन पहा. तो तुम्ही व्हिडिओ थांबून अगोदर उत्तर काढा, तुम्हाला येते का बघा. तर इथं आपल्याला पहा उत्तर काढू आपण याचं. तर 200च्या पाड्यात 19 नाही, म्हणजे लहान आहे संख्या 19, तर आपल्याला डबल शून्याचा भाग दशांश घ्यायचं 0. तर 200च्या पाड्यात 190 आहे का नाही, तर आपल्याला डायरेक्ट इथं 0 घेता येत नाही आता, कारण आपण खाली गेलो असतो तर घेता आलं असतं, पण इथंच डबल आपल्याला अजून एक 0 घ्यायचं आहे. तर या संख्येपुढे डबल 0 घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला इथं अजून एक 0 पुढं घ्यावं लागेल. तर इथं आपल्याला मग 0 घेता येईल. तर आता झाली ही 200पेक्षा मोठी संख्या. तर आता 200च्या पाड्यात 1900 आहे का बघायचं. 200च्या पाड्यात 1900 नाही, पण 208 1800 येतं, सॉरी 209 1800 येतं. 209 200च्या पाड्यात नव्यांदा 1800 आहे. तर इथं आपल्याला वजाबाकी करायची, 0 0 9 2 8 गेलं, 1 राहिलं, 0 तर 100. तर डबल आपल्याला इथं 0 घ्यायचं. तर इथं आपण पहिल्यांदा 0 घेतो म्हणून आपण वरी 0 दिलं नाही, इथं डबल दुसऱ्यांदा 0 घेत होतो म्हणून आपण इथं 0 घेतलं होतं. तर इथं पहिल्यांदा 0 गेला म्हणून इथं पुढे 0 द्यायची गरज नाही. तर आता इथं 100, तर 200च्या पाड्यात 1000 आहे का, तर आहे. कितव्यांदा, पाचव्यांदा. तर बाकी आली 0 0 0 0 आणि आपलं अपूर्णांकात बदल झाला 0.095. आणि हा आपला शेवटचा प्रश्न आहे जो की खूपच सोपा आहे. तर खालील दशांश अपूर्णांक व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. तर इथं आपल्याला व्यवहाराचं दशांशमध्ये करायचं होतं, म्हणजे आता आपल्याला याचं अशा रूपात लिहायचं, म्हणजे अंश छेद या रूपात. तर इथं खूपच सोपं आहे. तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तर दशांशच्या पुढं जेवढ्या संख्या आहेत, म्हणजे इथं आपल्याला पहिल्यांदा तर ही संख्या ही जशीची तशी लिहायची आहे, 27 5. फक्त आपल्याला इथं दशांश काढून टाकायचं आहे. दशांश काढून जशीची तशी संख्या अंशस्थानी लिहायची आहे आणि छेदस्थानी आपल्याला फक्त 1 लिहायचं आहे. आणि इकडं संख्येमध्ये दशांशच्या पुढं किती संख्या आहेत तेवढे आपल्याला 0 द्यायचे आहेत. तर इथं दशांशच्या पुढे एकच संख्या आहे, तर आपल्याला एकच 0 द्यायचं आहे. फक्त एवढं करायचं आहे, खूपच सोपं आहे. आता पहा इथं पुढच्या प्रश्नात तर तुम्हाला नक्कीच कळेल. तर इथं ही संख्या जशीच्या तशी दशांश काढून वरी लिहायची आपल्याला, फक्त दशांश द्यायचा नाही. आणि खाली 1 लिहायचं आणि दशांशच्या पुढं जेवढे शून्य आहेत तेवढं आपल्याला इथं, सॉरी दशांशच्या पुढे जेवढ्या संख्या आहेत तेवढे शून्य द्यायच्यात. इथं दशांशच्या पुढे 3 संख्या आहेत, 1 2 3, तर आपल्याला इथं 1 2 3 शून्य द्यायच्यात. आता इथं पण दशांश काढून जशीच्या तशी संख्या लिहा आणि इथं 1 लिहून दशांशच्या पुढे किती शून्य, किती संख्या आहेत, एकच, म्हणजे दशांशच्या पुढे एक संख्या आहे तर इथं 1 शून्य द्या. इथं जशीच्या तशी संख्या वरी लिहा, दशांश काढून, दशांश द्यायचा नाही, फक्त जशीच्या तशी संख्या लिहायची. आणि खाली आपल्याला दशांशच्या पुढं किती संख्या आहेत तेवढे शून्य द्यायचे. इथं 2 संख्या आहेत तर 2 शून्य, पुढं 3 1 2, दशांशच्या पुढं 2 संख्या तर 1 लिहून 2 शून्य. किती सोपं आहे पहा. इथं 7 0 4 0 0, तर दशांशच्या पुढं 3 संख्या आहेत तर 1च्या पुढं आपल्याला 3 शून्य. किती सोपं आहे पहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, असंच सोप्या पद्धतीत हसत खेळत गणित शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि काही तुम्हाला गणित समजली नसतील, काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्कीच उत्तर देईन. तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.